सध्या पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री झाल्यानंतर ही पहिली भेट होत असल्याचं इथं पाहायला मिळत आहे. सुनेत्रा पवार यांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथ घेण्याच्या त्या संपूर्ण प्रसंगासंदर्भात आपल्याला कुठलीच माहिती नाही असं शरद पवारांनी आधी देखील म्हटलं होतं आणि त्यानंतर आज त्यांची ही पहिली भेट होती आहे. सचिन जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. सचिन, काय अधिकची माहिती?
उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधनानंतर आज पवार कुटुंबीय सहयोग बंगल्यामध्ये सांत्वनपर भेटीसाठी सर्वजण एकत्र आलेले आहेत. अनेक नागरिक भेटायला येत आहेत आणि त्या ठिकाणी sharad pawar जे आहेत ते पोहोचलेले आहेत. एकूणच आपण पाहतोय की उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर सुनेत्रा पवार आणि sharad pawar यांची पहिली भेट होते. त्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी अनेक नागरिक जे आहेत ते सांत्वनासाठी पोहोचलेले आहेत.
जी सचिन,
संपूर्ण पवार कुटुंब जे आहे ते सहयोगला पोहोचलेलं आहे. एकूणच आपण पाहतो या ठिकाणी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार असतील, रोहित पवार असतील किंवा जय पवार, पार्थ पवार, हे सर्व कुटुंब जे आहे ते या ठिकाणी आहेत. आणि
अगदी सचिन, थोडं तुम्हाला थांबवतोय आणि आपण बघतोय की यावेळेस सुनेत्रा पवार यांच्या भेटीसाठी sharad pawar हे अजित पवारांच्या निवासस्थानी सहयोग सोसायटीमध्ये जे त्यांचं घर आहे त्या ठिकाणी सध्या पोहोचलेले आहेत आणि इथं ते सुनेत्रा पवार यांची भेट घेणार आहेत. सुनेत्रा पवार यांच्या भेटीसाठी, त्यांच्या सांत्वनासाठी मोठ्या प्रमाणात लोक जे आहेत ते येत होते आणि आज आपण बघतोय पवार कुटुंब जे आहे ते.